मातीच्या चुली असतात घरोघर, सत्यनारायणाला बसते रावांबरोबर. बहुतेकांनी वाचले असेल पुस्तक रामायण, रावांचे नाव घेते आज आहे सत्यनारायण. सूर्यप्रकाशाने येते पृथ्वीवर ऊर्जा, रावांसोबत करते सत्यनारायणाची पूजा. पावसात आकाशात काकडतात विजा, रावांसोबत करते आज सत्यनारायणाची पूजा. पूजेपुढे ठेवल्या फळांच्या राशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. मंथरेमुळे घडले रामायण, रावांचे नाव घेते आज घरी आहे सत्यनारायण. सत्यनारायणाच्या पुढे मांडले प्रसादाचे ताट, रावांच्या साथीने मिळाली आयुष्याला नवी वाट. पूजेसाठी काढली रांगोळी आणि दरवाजाला लावले तोरण, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. सत्यनारायण पूजेला बसलो दोघे जोडीने, रावांचं नाव घेते सदैव मी आवडीने. सासूबाई माझ्या प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. पुरणपोळीचा नैवेद्य आणि शिऱ्याचा प्रसाद, राव आणि माझ्यावर राहो सत्यनारायणाचा आशीर्वाद. अंगणी काढली रांगोळी, दारी बांधले तोरण, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. कुरुक्षेत्रात कृष्ण झाला अर्जुनाचा सारथी, रावांसोबत करते सत्यनारायणाची आरती. रावांसोबत केली पूजा, पूजेपुढे निरांजन, निरांजनात तूप, तुपात फुलवात, सत्यनारायणाला नमस्कार करून करते संसाराला सुरुवात. सप्तपदीची सात वचने आणि सात जन्मांची साथ, मोठ्यांचा सदा राहो आशीर्वादाचा हात. संकटकाळी नेहमीच मी राहीन रावांच्या पुढे, सुखसमृद्धी मागते सत्यनारायणाकडे. पुरातन महाकाव्य आहेत महाभारत आणि रामायण, रावांचं नाव घेते घरी आहे सत्यनारायण. सत्यनारायणाला मागते सुख समृद्धी आरोग्य, रावांच्या रूपात मिळाले मला जीवनसाथी योग्य. सत्यनारायणाची पूजा चौरंगावर मांडली, रावांसाठी माहेरची वेस मी ओलांडली. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापात्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास, बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. सत्यनारायणाला नमस्कार करते जोडीने, रावांचं नाव घेते माझ्या आवडीने. सत्यनारायण देवाची राहो सदा कृपादृष्टी, रावांच्या येण्याने मला सुंदर वाटे सृष्टी. सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका मंडळी सर्वजण. राजकारणात आहेत खूप सारे पक्ष, नवीन संसारात नेहमी राहीन मी दक्ष, रावांचं नाव घेते सर्वजण इकडे द्या लक्ष. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, माझ्या नावापुढे लागले रावांच्या नावाचे लेबल. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापात्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास, बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
सप्तपदीची सात वचने आणि सात जन्मांची साथ, मोठ्यांचा सदा राहो आशीर्वादाचा हात. संकटकाळी नेहमीच मी राहीन रावांच्या पुढे, सुखसमृद्धी मागते सत्यनारायणाकडे. मातीच्या चुली असतात घरोघर, सत्यनारायणाला बसते रावांबरोबर. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. गोट केले पाटल्या केल्या सरी आहे करायची, रावांचं नाव घ्यायला मागे नाही सरायची. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, राव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.